नमस्कार मंडळी, मी सावी, Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 40 आणि 40 मापाचं ब्लाऊजचं डायरेक्ट कापडावर कटिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब जरूर करा. तर सर्वात पहिले आपण इथे डायरेक्ट आपण पेपर कटिंग न करता डायरेक्ट कापडावरती कटिंग बघणार आहोत. तर बघू शकता इथे सर्वात पहिले जी उंची आहे ती लावून घेतलेली आहे. सर्व उंची जी आहे ती ब्लाऊजची 14 इंच आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून 15 इंच इथे उंची लावलेली आहे. त्याचप्रमाणे शोल्डर जे आहे ते इथे लावलेलं आहे 5.75 इंच आणि त्यानंतर मोंडासुद्धा इथे मी 5.75 इंचाचा लावून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे अशाप्रमाणे. त्याचनंतर आता आपल्याला लावायचा आहे छातीचा चौथा भाग. तर छाती आपली 40 आहे, तर त्याचा चौथा जो आहे तो मी 10 इंच इथे 10 इंचावर एक मार्क केलेला आहे आणि त्याच्या बाहेर आपल्याला 1.5 इंचाची किंवा 2 इंचाची स्टिचिंग मार्जिन लावायची असते. त्याचप्रमाणे कमर आहे ती 34 आहे आणि त्याच्या बाहेर घेतलेला आहे 1 इंच बॅकचे टक्स आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन आणि त्याचप्रमाणे वरच्या साईडने सुद्धा 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन घेऊन आपल्याला स्केलच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला दोन जे स्टिचिंग मार्जिनच्या लाईन आहेत त्यासुद्धा इथे आखून घेतलेल्या आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपले जे बेसिक मापे लागलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे लावायचं आहे कोपऱ्यामध्ये मुंड्या. तर बघू शकता इथे मुंड्यामध्ये आपले जे दोन आकार येतात ते सुद्धा इथे आपल्याला आपण मार्क करून घेतलेले आहे आणि गळा जो आहे तो इथे मी 2.25 इंचाचा लावलेला आहे आणि मुंड्याचे जे दोन आकार आहे आपल्याला ते सुद्धा आपल्याला इथे अशा प्रकारे देऊन द्यायचे असतात. तर बघू शकता सर्वात पहिले आपण बॅकचंच कटिंग बघणार आहोत आणि त्याच्यानंतर फ्रंटचं. तर अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला मुंड्याचा थोडासा खालून म्हणजे खालच्या साईडने 0.25 इंच इथे मी खाली घेतलेला आहे आणि त्यानंतर जो गळा आहे तो वरच्या साईडने 2.25 इंच आणि खालच्या साईडने सुद्धा 2.25 इंच घेऊन इथे अशा प्रकारे गळ्याचा जो गोल आकार आहे तो दिलेला आहे आणि गळा उंचीला जो आहे तो इथे मी 6.75 इंच घेतलेला आहे, म्हणजे 7 इंच घेतलेला आहे. तर बघू शकता इथे आणि त्यानंतर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला बॅकचे टकसुद्धा इथे आखून घ्यायचे आहे. तर हा आपला बॅकचा जो भाग आहे तो आपण सर्वात पहिले कटिंग करणार आहोत आणि त्याच्यानंतर जो फ्रंट आहे तो सुद्धा डायरेक्टच आपल्याला इथे कापडावर कटिंग करून घ्यायचा आहे. तर कधी कधी आपल्याला डायरेक्ट म्हणजे पेपर कटिंग करायचा कंटाळा आला तर आपण अशा प्रकारे सुद्धा कटिंग करून ब्लाऊज जे आहे ते झटपट तयार करू शकतो. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपलं बॅकचं जे आहे ते तयार झालेलं आहे. असं केल्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो थोडासा. तर पाहू शकता इथे कधी कधी आपल्याला खूप जास्त घाई गडबड असते तर आपण पेपर कटिंग न करता डायरेक्ट कापडावर अशाप्रमाणे कटिंग करून सुद्धा ब्लाऊज झटपट तयार करू शकतो. तो जो बॅकचा पार्ट आहे तो आपल्याला सर्वात पहिले जसंच्या तसा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे चॉकनी आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला जे काही फ्रंटचे माप आहे ते सुद्धा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचे आहे. तर इथे सर्वात पहिले आपण ड्रॉ करताना कुठेही आपल्याला इथे मार्जिन घ्यायची नाही आहे कसल्याच प्रकारची. तर खालच्या साईडने आणि चारही साईडने आपल्याला जसंच्या तसं आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला घ्यायचे आहे समोरच्या मुंड्याचा खोल आकार, तो सुद्धा आपल्याला इथे अशा प्रकारे थोडासा जो समोरचा पार्ट आहे तो खाली सरकवून आपल्याला मुंड्याचा जो गोल आकार आहे तो सुद्धा इथे मी ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे इथे आता आपल्याला लावायचं आहे खालच्या साईडनी क्रॉसपट्टी, गळा आणि कटोरी हे सुद्धा आपल्याला इथे समोरचे जे फ्रंट पार्ट आहे ते सुद्धा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचे आहे. तर ते कशाप्रमाणे करायचे ते तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता इथे फिटिंगच्या साईडने मी 2 इंच लावलेला आहे आणि त्यानंतर हुकलुकच्या साईडने 2.5 इंच अशा प्रकारे जी आपली क्रॉसपट्टी आहे ते इथे मी आखून घेतलेली आहे. आणि वरच्या साईडने अर्धा इंचावर वर देऊन आपल्याला इथे कर्व अशा प्रकारे आकार लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बाहेरच्या साईडनी 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिनसुद्धा आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे त्याचप्रमाणे आपण स्टिचिंग मार्जिनची लाईनसुद्धा आखून घेतलेली आहे. आणि गळा जो आहे तो 2.25 इंचाचा घेतलेला होता आणि त्यानंतर समोरचा गळा जो आहे तो मी ते 6.5 इंच लावलेला आहे. आणि त्यानंतर खालच्या साईडनी सुद्धा गळ्याची रुंदी जी आहे ती लावलेली आहे 2.25 इंच. अशा प्रकारे 2.25 इंच लावून इथे बॉक्स तयार केला आणि त्याच्यामध्ये इथे अशा प्रकारे आपल्याला गळ्याचा जो आकार आहे तो सुद्धा द्यायचा आहे. आणि गळ्याचा आकार बघू शकता व्यवस्थित असा परफेक्ट आपला आलेला आहे. आणि त्यानंतर इथे कटोरी जी आहे ती मी 6 इंच लावलेली आहे आणि मुंड्यामधून इथे 2 ते 2.25 इंचाचा आपण इथे अंतर घेतलेला आहे. आणि त्यानंतर जो समोरचा गळा आहे त्याच्यामधून आपल्याला 1.5 इंच वर्त घेऊन आपल्याला एक मार्क करायचा आहे. आणि हे तिन्ही पॉईंट जे आहे ते कटोरीसाठी आपल्याला काढायचे असतात. तर बघू शकता इथे सुद्धा आपल्याला वरच्या साईडने 1.5 इंच घेऊन हे 3 पॉईंट जे आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे की जेणेकरून आपली कटोरीचा आकार जो आहे तो असा व्यवस्थित तयार होतो. तर बघू शकता इथे परफेक्ट असा आपला कटोरीचा आकार जो आहे तो तयार झालेला आहे.
त्यानंतर हे सुद्धा आपल्याला पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे आणि हे जे सगळे पार्ट आहे ते आपल्याला सेपरेट कटिंग करून घ्यायचे आहे. आणि क्रॉसपट्टीला खालच्या साईडनी थोडंसं पाव इंचाचं एक्स्ट्राचं कापड सोडून आपल्याला इथे कट करायचे आहे. आणि त्यानंतर क्रॉसपट्टी, कटोरी आणि साईड पीस हे तिन्ही भाग जे आहे ते आपल्याला सेपरेट कट करायचे आणि समोरच्या लक्ष ठेवायचं की आपल्याला आतमधला मुंडा जो आहे तो कट करायचा असतो, समोरचा हा जो आपला फ्रंट पार्ट असल्यामुळे. तर अशा प्रकारे आपले तिन्ही पार्ट जे आहे ते पूर्ण कट करून झालेले आहे. तर आता आपल्याला जी मेन कटोरी आहे ती सुद्धा कशा प्रकारे मोठी करायची ते बघायचं आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये कटिंग करताना कटोरी कशा प्रकारे वाढवायची ते दाखवत असते, तरी पण आता आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग केली असल्यामुळे मी तुम्हाला कशा प्रकारे कटोरी वाढवायची ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अशा प्रकारची ब्लाऊज कटिंग करून तुम्ही सुद्धा आपला वेळ वाचून खूप सारे ब्लाऊज शिवू शकता. कारण आता सीझन असल्यामुळे खूप धावपळ असते, तर आपल्याला प्रत्येक वेळी पेपर कटिंग करायचा कंटाळा येतो. तर अशा प्रकारची सुद्धा कटिंग करून आपण आपला वेळ वाचवू शकतो. तर जी मेन कटोरी आहे ती आपल्याला सर्वात पहिले जशीच्या तशी इथे चॉकने ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला साईडनी बघा इथे मी 1.5 ते 1.75 इंच वाढवलेले आहे, कारण जी छातीचं माप आहे ती 40 आहे आणि ब्लाऊज जे आहे थोडं वयस्कर बायाचं असल्यामुळे त्यांची छाती थोडी लूज पडली असल्यामुळे आपल्याला इथे जे कटोरीचं माप आहे ते कटोरी आहे ती थोडीशी थोडीशी जास्तच आपल्याला इथे वाढवून घ्यावं लागतं, <clears throat> जेणेकरून छातीत त्यांना ब्लाऊज टाईट बसायला नको यासाठी. तर बघू शकता कटोरी ते थोडी जास्तच मी इथे वाढवून घेतलेली आहे, साईडनी घेतलेली आहे 2 इंच आणि ह्या साईडनी इथे सुद्धा वाढवलेली आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारचे तीन जे भाग आहे ते आपल्याला इथे अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचे आहे 3 पॉईंट. आणि त्यानंतर पाहू शकता इथे आता आपण कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे जी कटोरी आहे ती आपली व्यवस्थित बसतं आणि कटोरीचा टोक पण येत नाही आणि कटोरी आपल्याला खूप छान अशी बसतं. आणि कटिंग करताना कटोरी जी आहे ती कधी आपल्याला क्रॉसमधल्या कपड्यामध्ये कट करायची थोडी अशा प्रकारे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपली परफेक्ट अशी कटोरी जी आहे ती कटिंग करून झालेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे डायरेक्ट बाही कटिंग.
तर बाही कटिंगसुद्धा मी प्रत्येक वेळा दाखवत असते. तर बघू शकता इथे बाही जी आहे ती आपल्याला कटिंग डायरेक्ट कापडावरच करायची आहे आणि बाही उंची जी आहे ती इथे 10 इंचाची घ्यायची आहे आणि त्यानंतर दंडघेर, कॅप हाईट हे सुद्धा बाहीचे माप आपल्याला लक्षात ठेवावं लागतात व्यवस्थित. आणि बाहीची कटिंग करताना छोटी मोठी प्रकारची कुठल्या प्रकारची बाही कट करायची त्याच्यानुसार आपल्याला कॅप हाईटसुद्धा घ्यावं लागत असतं. तर कॅप हाईट जी आहे तीसुद्धा इथे चेंज होत राहतं ब्लाऊजच्या मापाप्रमाणे, म्हणजे छोटी बाही कटिंग करायची की मोठी बाही कटिंग करायची याच्यावर जी कॅप हाईट आहे ती अवलंबून राहतं. तर बघू शकता इथं सर्वात पहिले आपण उंची लावून घेणार आहोत. उंची जी आहे ती 10 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून इथे माप लावलेलं आहे. त्याच्यानंतर कॅप हाईट जी आहे ती मी 3.5 इंचावर लावलेली आहे आणि खालच्या रेषावर दंड घेराच्या निम्मे 5.5, त्याच्या बाहेर 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन लावलेला आहे. आणि त्यानंतर इथे मधल्या रेषेवर कॅप हाईटवर सुद्धा दंड घेराच्या निम्मे 5.5 आणि त्याच्या बाहेर 3 इंच मी एक्स्ट्रा लावलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्यातच आपली 1.5 इंचाची मार्जिन सोडून जो काही आहे आपला त्याच्या निम्मे लावलेला आहे. तर बघू शकता इथे मध्ये मी एक मिड पॉईंट ठेवलेला आहे आणि त्यानंतर बाहेरच्या साईडने इथे स्टिचिंग मार्जिनसुद्धा आखून घेतलेली आहे. आणि इथे अशा प्रकारे टेपच्या साहाय्याने आपण मिड पॉईंट काढून घेतलेला आहे टेप फोल्ड करून. आणि त्यानंतर इथे स्केलच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला एक चौकोन तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा इंचाच्या 2 लाईन आखून आपल्याला जो बाहीचा आकार आहे तो सेप व्यवस्थित आपल्याला द्यायचा आणि हा आकार आपल्याला एकदम काढता येत नाही, यासाठी आपल्याला थोडी प्रॅक्टिस केल्याच्या नंतर परफेक्ट असा आपला बाहीचा आकार आपल्याला व्यवस्थित काढता येतो. तर इथे अशा प्रकारे बाहीची कटिंग जी आहे ते अगदी आपली परफेक्ट झालेली आहे. आणि थोडीसं आपल्याला इथे जेव्हा मी शिवणार तेव्हा इथे जॉईंट थोडंसं आपल्याला बाहीला द्यावा लागतो, कारण एका साईडनी बाहीचा कापड जो आहे थोडा कमी पडलेला असल्यामुळे मी शिवताना तिथे जॉईंट देणार आहे. तर अशा प्रकारे परफेक्ट डायरेक्ट कापडावर ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते आपलं इथे पूर्ण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून ज्या नवीन मैत्रिणी शिकणाऱ्या आहेत ज्यांना काही प्रॉब्लेम येते तर त्यासुद्धा पाहून हे कटिंग जे आहे ते शिकू शकणार. तर अशा प्रकारे तर आपण आता डायरेक्ट मेन <clears throat> जे कापड आहे ब्लाऊजचं त्याच्यावर सुद्धा डायरेक्ट आपण आता कटिंग करून घेणार आहोत अस्तर ठेवून. तर बघू शकता इथे अशा प्रकारे सर्वात पहिले बाही कटिंग केलेली आहे. त्याच्यानंतर जो बॅक पार्ट आहे तो कापड फोल्ड केलेला आहे आणि तिथे बॅकचा जो भाग आहे तो ठेवलेला आहे. त्याच्यानंतर साईड पीस, कटोरी आणि क्रॉस पट्टी हे सुद्धा आपल्याला इथे आता कट करून घ्यायचे आहे.
तर तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये याची स्टिचिंगसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत चला, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित पूर्ण स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे कटिंग करायची, कुठे कमी जास्त करायचं हे सगळं तुम्हाला कळेल. तर बघू शकता इथे साईड पीससुद्धा कट केलेला आहे, त्याच्यानंतर कटोरीसुद्धा आणि क्रॉसपट्टीसुद्धा आपल्याला इथे पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Savi Fashion चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.